मी इथे 4 आंबे धुवून घेतलेत. किती रस करायचा आहे त्यानुसार आंबे घ्यायचेत. हा केसर आंबा आहे. आता हा असा बिलबिल करून घ्यायचा आहे. खालच्या साईडनी सुरुवात करायची आणि वरती करत यायचं आणि मग देठाच्या तिथे बोट ठेवायचं, नसता मग आंबा फुटू शकतो. आणि अगदी असा सॉफ्ट करून घ्यायचा आहे. तर याला असा खालच्या साईडनी मऊ करत आणायचं आणि वरती वरती यायचं. वर देठाकडे आलो की मग एक बोट देठावर ठेवायचं आणि मग वरचा भाग मऊ करून घ्यायचा, म्हणजे आंबा फुटत नाही आणि रस बाहेर येत नाही. आता सगळे आंबे बिलबिल करून झाले, म्हणजे सॉफ्ट करून झालेत. आता एक एक आंब्या घ्यायचा आहे, वरचं देठ काढून घ्यायचं आहे आणि त्यातला रस मिक्सरच्या भांड्यात मी काढून घेते आहे. तुम्ही वेगळ्या भांड्यातही काढून घेऊ शकता, पण मला मिक्सरमध्ये फिरवायचाच आहे म्हणून मी डायरेक्ट मिक्सरच्या पॉटमध्येच काढून घेते आहे. कोय पडली की मग सालीतला रसही व्यवस्थित बोटाने काढून घ्यायचा आहे. असा वरच्या साईडनी सुरू करायचं दाबणं आणि खाली खाली आणत जायचा, म्हणजे रस असा पूर्ण बाहेर येतो आणि तो काढून घ्यायचा. तर असा प्रत्येक आंबा पिळून आपल्याला त्याचा रस काढून घ्यायचा आहे. देठ काढून घ्यायचं आहे आणि आंबा असा पिळायचा, कोय निघून येते आणि नंतर मग सालीतलाही रस काढून घ्यायचा आहे. आता सगळे आंबे पिळून झालेत. मग हातात एक एक कोय घ्यायची आणि असं करत कोयीचा पूर्ण रस काढून घ्यायचा. ही अगदी पारंपरिक पद्धत आहे रस करण्याची. फक्त मी मिक्सरच्या पॉटमध्ये एकदा फिरवून घेणार आहे. अगोदरपासनं रस करण्याची हीच पद्धत आहे. बोटानेच असं हाताने आपल्याला कोयीचा पूर्ण रस काढून घ्यायचा असतो. आता हा असा रस काढून घ्यायचा आहे. सगळ्या कोई काढून घेतल्या आहेत मी. त्यात चवीनुसार साखर घालायची. इथे 1.5 चमचा साखर घालते आहे मी. आता हे फिरवून घ्यायचं आहे एकदा. हे फिरवून झालं आहे आणि अगदी स्मूथ असा आंब्याचा रस तयार आहे. मी एका भांड्यात काढून घेते आहे. बघू शकता तुम्ही, अगदी छान असा रस तयार आहे.